सोलापूर जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त भागात 82 गावांमध्ये निवारा केंद्र स्थापन करण्यात आलेले आहे. या निवारा केंद्रामध्ये 24/7 वैद्यकीय पथकं कार्यरत ठेवण्यात आलेली आहे. त्या पथकांद्वारे जवळजवळ 9,000 लोकांना औषधोपचार करण्यात आलेले आहेत. तसेच ज्या गावामधून पाणी कमी होत आहे अशा गावामध्ये आपण मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. असे 73 कॅम्प ह्या येणाऱ्या 4 दिवसामध्ये आपण आपल्या जिल्ह्यामध्ये राबवणार आहोत. जसं जसं पाणी कमी होत जाईल त्या त्या पद्धतीनं त्या गावामध्ये कुठल्याही प्रकारची रोगराई होऊ नये, कुठल्याही आजाराची साथ पसरू नये या दृष्टीनं सर्व नियोजन आरोग्य विभागानं केलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच औषधी साठा पुरेशा प्रमाणात उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. पावसाळ्याच्या काळात सर्पदंश वगैरे होतात, त्या दृष्टीने सर्पदंशाची लस ASV ही सर्व केंद्रामध्ये उपलब्ध करण्यात आलेली आहे. तसेच ज्या गावांचा संपर्क तुटलेला आहे अशा ठिकाणी 108च्या ॲम्ब्युलन्स आपल्या जिल्ह्यामध्ये काही गावामध्ये आपण तैनात केलेले आहेत आणि त्यांच्याद्वारे संदर्भ सेवा दिली जाते.
त्याबरोबर डॉक्टर वगैरे?
सर्व ठिकाणी 24 तास डॉक्टर उपस्थित राहतील याची पण आम्ही नियोजन केलेलं आहे आणि कधीही पेशंट गेला तरी त्याला रुग्णसेवा मिळेल या दृष्टीचं नियोजन आमचं झालेलं आहे.